नमस्कार, संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी येते मुंबईमधून. अजित पवार आणि raj thackeray या दोघांची भेट झालेली आहे. आता raj thackeray राष्ट्रवादीला टाळी देणार का हा सवाल आहे. राज ठाकरेंनी सोबत येण्याचं आवाहन अजित पवारांनी केलं होतं आणि आता राज ठाकरेंच्या भूमिकेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. दादरमधील मनसे कार्यकर्त्याच्या घरी या दोघांची भेट झाल्याचं कळतंय. विवेक जाधव यांच्या निवासस्थानी ही भेट झालेली आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही भेट म्हणावी लागेल. हेमंत मिरजे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. हेमंत, आपण बघतोय एक नवी युतीची नांदी या ठिकाणी होते की काय अशी चर्चा चर्चेला सुरुवात झाली आहे.
नक्कीच स्नेहिल, raj thackeray आणि अजित पवार हे जी भेट आहे ही नवीन राजकीय युतीची कुठेतरी नांदी दिसते. कारण आघाडीला म्हणजे खास करून राष्ट्रवादीला मुंबई आणि शहरी भागात ठाण्या ठाणे असू दे किंवा नाशिक असू दे या भागामध्ये जो राज ठाकरेचा जो जनाधार आहे, मनसेचा जो जनाधार आहे तो हवा आहे. आणि त्या पद्धतीचं उघडपणे प्रतिक्रिया जी अजित पवारांनी दिली होती की जे लोकसभे असू दे किंवा विधानसभा निवडणुकीत दोन हजार चौदा मध्ये जी मतं मिळाली होती ती मतं राज ठाकरेंची मतं आहेत, मनसेची मतं आहेत आणि तो टक्केवारी जर राष्ट्रवादीच्या बरोबर आली तर नक्कीच त्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये बदल घडू शकतं आणि याच दृष्टिकोनातनं ही भेट महत्वाची झालेली आहे.
अगदी नक्कीच हेमंत, आपण बघतोय त्यामुळे आता raj thackeray काय भूमिका घेतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.